नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग एक यातील प्रकरण दुसरे वर्ग समीकरणे अभ्यासत आहोत. त्यातील अवयव पद्धतीने सोडवण्याची उदाहरणे आपण बघत आहोत. त्यावर आधारित सराव संच दोन पॉईंट दोन आपण सोडवत आहोत. तर त्यातील दहा उदाहरणे आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सोडवलेली आहेत. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण या सराव संचातली शेवटची दोन उदाहरणं अकरा आणि बारा ही बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आता अकरावं उदाहरण बघा, सात एम वर्ग वजा एकवीस एम, सात एम वर्ग बरोबर एकवीस एम. तर हे कसं सोडवायचं बघा, सात एम वर्ग वजा एकवीस एम बरोबर शून्य हे आपण सरळ रूपात लिहून घेतलं. आता यामध्ये सात एम वर्ग वजा कंसामध्ये सात गुणिले तीन एम हे बाहेर काढले, तर एक एकवीसची फोड आपण सात गुणिले तीन अशी केली. म्हणून मग आता इथे काय करायचं, कॉमन काय काढायचं, सात एम बाहेर काढला, हा एम वजा तीन, हा सात गुणिले तीनमधला हा तीन इथे घेतला बरोबर शून्य, म्हणून सात एम बरोबर शून्य किंवा एम वजा तीन बरोबर शून्य, म्हणून एम बरोबर शून्य छेद सात किंवा एम वजा तीन बरोबर शून्य, म्हणून एम बरोबर शून्य किंवा एम बरोबर तीन, म्हणून शून्य आणि तीन ही काय आहे दिलेल्या वर्गसमीकरणाची मुळे आहेत. आता यातलं शेवटचं आणि पुढचं उदाहरण बघा काय आहे ते. हे उदाहरण क्रमांक बारावं बघा. या उदाहरणामध्ये बघा, एम वर्ग वजा अकरा बरोबर शून्य. आता हे सरळ रूपात लिहून घ्यायचं आहे, एम वर्ग वजा कंसामध्ये वर्गमुळात अकराचा वर्ग, म्हणजेच वर्गमुळात अकरा गुणिले अकरा केल्यावर किती येतात, अकरा येतं, म्हणून हे असं केले बरोबर शून्य. म्हणून एम अधिक वर्गमुळात अकरा एका कंसात एम वजा वर्गमुळात अकरा दुसऱ्या कंसात बरोबर शून्य. हे का केलं तर ए वर्ग वजा बी वर्ग कंसाचा विस्तार केल्यावरती काय येतं, ए अधिक बी एका कंसात ए वजा बी दुसऱ्या कंसात, म्हणून एम अधिक वर्गमुळात अकरा बरोबर शून्य किंवा एम वजा वर्गमुळात अकरा बरोबर शून्य, म्हणून एम बरोबर वजा वर्गमुळात अकरा किंवा एम बरोबर वर्ग वर्गमुळात अकरा, म्हणूनच वजा वर्गमुळात अकरा आणि वर्गमुळात अकरा ही काय आहे दिलेल्या वर्गसमीकरणाची मुळे आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण सराव संच दोन पॉईंट दोन बघितलेला आहे. व्हिडिओ आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि नोटिफिकेशनचं बेल दाबा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबू. नमस्कार, धन्यवाद. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.